फार पूर्वीपासून केळीचे झाड, पाने, खोडसहित आपल्या जीवनात एक मोलाचे स्थान आहे. आज आपण केळीच्या पानांचा ज्यूस पिण्याचे एकापेक्षा एक फायदे पाहू. नियमित घेतल्याने शरीरातील अनेक समस्या लगेच होतील दूर. साऊथ इंडियामध्ये केळीच्या पानांवर जेवण करण्याची फार जुनी पद्धत आहे. असं सांगितलं जातं की केळीच्या पानावर जेवण केल्याने व्यक्तीचं आरोग्य चांगलं राहतं. केळीच्या पानांमध्ये पॉलिफेनॉल अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर असतं. या दोन्ही गोष्टी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. पण अनेकांना केळीच्या पानांचा ज्यूस पिण्याचे फायदे माहीत नसतील. तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल की आजकाल अनेक प्रकारच्या लोशनमध्ये केळीच्या पानांचा रस मिक्स केला जातो. कारण केळीच्या पानांमधील पोषक तत्वांनी यू व्ही किरणांमुळे त्वचेचे होणारे नुकसान टाळता येते. तसेच याचे आरोग्यालाही अनेक फायदे मिळतात. तेच आज आपण जाणून घेणार आहोत. एक, पोटाची समस्या होईल दूर. जर तुम्हाला पचनासंबंधी समस्या असेल तर केळीच्या पानांचा ज्यूस सेवन करू शकता. या पानांमध्ये पचनक्रिया चांगली करण्यास मदत करणारे गुण असतात. केळीच्या पानांमुळे अपचन आणि डायरियासारख्या समस्या दूर होण्यास मदत मिळते. दोन, बॉडी डिटॉक्स. केळीच्या पानांच्या रसामध्ये डिटॉक्सिफाईंग गुण असतात. याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघण्यास मदत मिळते. तसेच शरीराला ऊर्जासुद्धा मिळते. तीन, ताप कमी होईल. केळीच्या पानांचा ज्यूस ताप कमी करण्यास खूप फायदेशीर मानला जातो. या पानांमधील फायटोकेमिकल्समध्ये antibacterial, anti microbial and anti inflammatory गुण असतात. याने शरीरातील ताप कमी होतो. चार, कॅन्सरवर उपाय. केळीच्या पानांच्या ज्यूसने कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजाराचा धोका कमी करता येऊ शकतो. याच्या अर्कामध्ये पॉलिफेनॉल आणि फ्लेवोनॉइड्सचं प्रमाण भरपूर असतं. या दोन्ही तत्वांमध्ये कॅन्सरसोबत लढण्याचे गुण असतात. केळीच्या खोडांचा ज्यूसही फायदेशीर. केळीच्या खोडांच्या ज्यूस पिण्याचे फायदे, पिण्याची योग्य वेळ सांगितली आहे. केळीच्या खोडाचा ज्यूस प्यायल्याने फॅटी लिव्हर सारखी समस्या दूर होण्यास मदत मिळते. तसेच शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून शरीर आतून स्वच्छ करण्यासही मदत होते. केळीच्या खोडाच्या ज्यूसमध्ये शरीराला calcium, vitamin B six, potassium, iron आणि मॅग्नेशियम मिळतं. केळीच्या खोडांच्या ज्यूसचे फायदे. एक, फॅटी लिव्हर समस्या होईल दूर. फास्ट फूड, जंक फूड आणि अधिक मद्य सेवनामुळे लिव्हरवर फॅट जमा होतं. पुढे जाऊन लिव्हर सिरोसिस आणि कॅन्सरचा धोकाही वाढतो. अशाच केळीच्या खोडातील अँटीऑक्सिडंट कोलेस्ट्रॉल दूर करत, ज्यामुळे लिव्हरवरील फॅटही दूर होते. दोन, बॉडी डिटॉक्स. आतड्यांची स्वच्छता होत नसल्याने अनेक पोटासंबंधी समस्या होत राहतात. या ज्यूसमुळे लोअर डायजेस्टिव्ह सिस्टीममधील सगळे ब्लॉकेज दूर होतात. यामुळे तुमचं पचन वाढतं आणि पोटातील चरबीही लगेच कमी होते. तीन, कुणी प्यावा हा ज्यूस? ज्या लोकांना anaemia, high cholesterol, high blood प्रेशरची समस्या असेल तर त्यांनी आवर्जून या ज्यूसचे सेवन करावं. पण किडनीची समस्या असेल जरा काळजी घ्यावी. धन्यवाद.